माझ्या मराठीचे जे प्राध्यापक आहेत कॉलेजचे, उत्तम पाटील, त्यांना प्रचंड शेर आवडतो आणि जेव्हा जेव्हा भेटतो तेव्हा ते मला ते पहिल्यांदा ऐकवतात. जरा चौकशी तिने करावी माझी, जखम एकदा पुन्हा करावी ताजी. तर त्यानंतर गझल पहिला शेर, तुझ्या सुखाच्या आड यायचे नव्हते काका, तुझ्या सुखाच्या आड यायचे नव्हते, तुझ्यापासून दूर जायचे नव्हते. मी शाळेचा विषय काढला नाही, मी शाळेचा विषय काढला नाही, भूतकाळात तुला न्यायचे नव्हते. तुझ्या सुखाच्या आड यायचे नव्हते, तुझ्यापासून दूर जायचे नव्हते. मिठीत अलगद तुझ्या विरघळत गेलो. मी माझ्या वयाला साजेशा अशाच कविता आणि गझल लिहितो, म्हणून हे हा शेर मिठीत, हा हा आताच्या वयाच्या, हा आताच्या वयाच्या, हा वय विचारू नका. हा, मिठीत अलगद तुझ्या विरघळत गेलो, तसे मलाही सावरायचे नव्हते. मिठीत अलगद तुझ्या विरघळत गेलो, तसे मलाही सावरायचे नव्हते. तुझ्या हातास शेवटी लागले ना, तुझ्या हातास शेवटी लागले ना, पत्र तुला जे द्यायचे नव्हते. तुझ्या हातास शेवटी लागले ना, पत्र तुला जे पाठवायचे नव्हते. तुझ्या सुखाच्या आड यायचे नव्हते, तुझ्यापासून दूर जायचे नव्हते. प्रेम वगैरे नाही असेल म्हटले, प्रेम वगैरे नाही असेल म्हटले, मनावर तेवढेच घ्यायचे नव्हते, मनावर तेवढेच घ्यायचे नव्हते. तुझ्यापासून दूर जायचे नव्हते, तुझ्या सुखाच्या आड यायचे नव्हते, तुझ्या सुखाच्या आड यायचे नव्हते. धन्यवाद, तुम्ही आम्हाला सहन केलं.